नियोजन करायचं असतं किंवा वेगवेगळी जी काही आपल्याकडची पीक पद्धती आहे तर त्या पिकामध्ये कुठल्या टेक्नॉलॉजीचा अवलंब करायचा, तर त्या संदर्भात जे आहे ते आपल्या केंद्र शासनाला सुद्धा ते मार्गदर्शन करते आणि आपल्या म्हणजे शेतकऱ्यांना सुद्धा ते मार्गदर्शन करते. तर त्यांचं एक इन्स्टिट्यूट आहे पंजाब राज्यामध्ये, तर राष्ट्रीय संशोधन केंद्र मका, तर त्या संस्थेचे प्रतिनिधी रिसर्च असोसिएट आहेत साहेब, तर डॉक्टर वसमतकर सर जे आहेत ते आपल्याला मका लागवडीच्या अनुषंगानं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या कारखान्यावर आज आलेले आहेत. त्यांच्या ह्या प्रकल्पाचा उद्देश हा आहे की आता आपण पाहतोय ऊस सारखं पीक जे आहे तर पाण्याची उपलब्धता कमी असल्या कारणानं जे आहे ते आपलं एक वर्ष आपण प्लांटेशन करतो आणि दुसऱ्या वर्षी दुष्काळ जर पडला तर ते मोडण्याची वेळ जी आहे ते आपल्याला येते. आता आपले कारखान्याचे चेअरमन आदरणीय बी बी ठोंबरे साहेबांचं किंवा आपल्या मॅनेजमेंटचं सुद्धा नियोजन अशा पद्धतीने की आपल्या कारखान्यामध्ये आता इथेनॉल निर्मिती जी आहे ती होते. तर ह्या प्लांटसाठी लागणारा जो काही ऊस आहे किंवा कच्चा माल जो आहे ऊसापासून तो मिळतोच, पण सोबतच आता मॅनेजमेंटचा असा उद्देश आहे की मका असेल किंवा इतर जे काही धान्य आहे तर त्याच्यापासून सुद्धा इथेनॉल निर्मिती होते. आणि मग अशा पद्धतीचं इथेनॉल निर्मितीसाठीचं पुढचं धोरण जे आहे ते आखण्याच्या अनुषंगानं मॅनेजमेंट प्रयत्न करत आहे. आणि त्याच अनुषंगानं आपल्या कार्यक्षेत्रामध्ये त्या ह्याच्यासाठी लागणारा जो काही कच्चा माल म्हणजे मका आहे, तर मग ही मका आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कशा पद्धतीने उत्पादित करता येईल, आपल्या भागातील शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा किंवा त्याचं ती मका खरेदी करून त्यांना चांगला जो आहे तो बेनिफिट तिथं उपलब्ध करण्याच्या अनुषंगाने आपण एक प्रयोग जो आहे तो करतोय. तर त्याच प्रयोगासाठी जे आहे ते डॉक्टर वसमतकर साहेबांची आपल्याला मदत होत आहे. याच्यामध्ये जे आहे ते मक्याचं जे काही चांगल्या व्हरायटी ज्या आहेत तर त्या चांगल्या व्हरायटीचं जे ते संशोधित वाहनाचं जे आहे ते तिथं आपल्याला त्यांच्याकडून मोफतमध्ये जे आहे ते बियाणं आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि हे मका लागवड करत असताना कुठले कीड रोग येतात तर ते व्यवस्थापनाच्या अनुषंगाने त्यांचं जे आहे ते आपल्याला मार्गदर्शन होणार आहे. तर मी आपल्या कारखान्याचे डेअरी कोऑर्डिनेटर आदरणीय श्रीपाद ठोंबरे साहेबांना मी विनंती करेन की डॉक्टर वसमतकर साहेबांचा आपण सत्कार करावा.
आणेल चालेल.
मी डॉक्टर वसमतकर साहेबांना विनंती करेन की हा जो काही आपण प्रकल्प राबवतोय तर त्याची एक थोडक्यात माहिती जी आहे ती आमच्या शेतकरी बांधवांना द्यावी, जेणेकरून त्यांना पुढे कशा पद्धतीनं मका लागवडीचं नियोजन करायचं तर त्या गोष्टी ज्या आहेत ते.
सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे आभार. बराच वेळ झाला, 6:30 वाजले तरी तुम्ही आले. जनरली जे आपला प्रोग्राम आहे सकाळी किंवा दुपारच्या वेळेस होतो 11-12 वाजता, किंवा शेतकऱ्यांचा दिवसाचा असतो. पण याला थोडा उशीर झाला. मी एक आधी सोलापूरला एक कार्यक्रम झाला, बियाणे वाटप आणि जे मायक्रोन्युट्रिएंट्स म्हणतोय ते. तर सर्वप्रथम शेतकऱ्यांनी मका लावलेली आहे का इथं?
ह्याच्या आधी मका लागली का?
एक्सपिरियन्स आहे का कधी लावली मका वगैरे काही? एक्सपिरियन्स आहे कुणाला मका लावण्याचा काही?
तसं लावले नाहीत पहिले.
चाऱ्यासाठी लावलेला 10 गुंठे.
उत्पादन
जे आता आपण मका देणार ती जी आहे चाऱ्यासाठी नाही मका, ती आहे दाण्याचं उत्पादन घेण्यासाठीच आहे. तर जे तुम्हाला भेटेल जे बियाणं ते चारा म्हणून वापरू नका. चाऱ्याच्या व्हरायटी दुसऱ्या आहेत. चाऱ्यासाठी तुम्ही आफ्रिकन टॉल किंवा ह्याच्या दुसऱ्या आहेत, स्वस्त आहेत चाऱ्याच्या व्हरायटी.
आफ्रिका.
200-400 रुपयाला 4 किलोचं पॅकेट येते. हे जे आहे हे महाग आहे, मार्केटला 1,500-1,000 रुपयाला किंवा व्हरायटी वाईज म्हणजे आता आपण DHM देतो, दुसरी व्हरायटी असेल तर 2.5पर्यंत जाते. त्यामुळे ही मका जी आहे फक्त दाण्याचीच आहे, उत्पादन घेण्यासाठी. याचं ॲव्हरेज जे उत्पादन आहे 30 ते 40च्या दरम्यान यायला पाहिजे. जनरली सर्व महाराष्ट्रात आम्ही टेस्ट केले, सोलापूर, इंदापूर, अहमदनगरला, औरंगाबाद, सिल्लोड, कोल्हापूर, तर ॲव्हरेज तितकंच आहे. तुमच्यासाठी सर्वप्रथम जेव्हा तुम्हाला बियाणं मिळेल त्याला ऑलरेडी प्रक्रिया केलेली आहे. थायरम आणि फंगिसाईडची बीज प्रक्रिया केलेली आहे, तुम्हाला परत करायची गरज नाही. सर्वप्रथम बियाणं भेटल्यानंतर तुम्हाला खताचा डोस वगैरे जनरली बाकीच्या पीक ऊस सोडून दुसरं कोणतं पीक वापरता तुम्ही?
सोयाबीन, खरीपामध्ये सोयाबीन.
सोयाबीनला खताचा थोडा कमी डोस लागतो, सोयाबीनला जास्त नाही लागतो.
एकरी एक बॅग.
एकरी युरिया एक पोत आणि हा युरिया
युरिया मिश्र खताची एक बॅग.
मायक्रोन्युट्रिएंट गरज,
मायक्रोन्युट्रिएंट सल्फर दिलं जातं बाकी
झिंक वगैरे गरज.
बाकी.
तर हे मकासाठी जे आहे थोडं हेवी क्रॉप आहे, म्हणजे की याला ड्युरेशन आहे आपलं 112 किंवा 120 दिवसापर्यंत जाईल खरीपचं. रबीला थोडी थंडी असल्यामुळे ग्रोथ थोडी कमी होते, थोडं आणखी 10 दिवस लागतील. आता जर पेरलं तर हे 120 दिवसाच्या आत हार्वेस्टिंगसाठी यायला पाहिजे. आणि याचं जे आहे.
व्हिडिओ बंद करा.